शेतकरी बांधवांनो, विविध कीड आणि रोग नियंत्रण याच्या उपाययोजना संदर्भात क्रॉपसॅप अंतर्गत सल्ला देण्यात येतो की सध्या परिस्थिती पाहता ज्वारी पिकावर मावा किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात दिसून येतोय, ज्यामुळे चिकटा रोगाचा प्रसार होण्याची शक्यता आहे. या रोगाचा प्रादुर्भाव आढळून आल्यास डायमिथोएट 30% प्रवाही 10 मिली किंवा थायोमेथोक्झाम 5 ग्राम अधिक मेनकोझेब 2.5 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यातून आवश्यकतेनुसार फवारावे. गहू पिकावर तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे. यामुळे प्रादुर्भाव दिसून येताच मॅनकोझेब 75% WP 30 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारावे. गव्हावरील मावा नियंत्रित करण्यासाठी पिकावर थायमेथोक्झाम 25% WG 1 ग्राम किंवा ॲसिटामिप्रिड 20% SP 5 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. तसेच क्विनॉलफॉस 25% प्रवाही EC 40 milli प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. रब्बी मकावरील लष्करी अळीच्या नियंत्रणासाठी निमर 1500 ppm 5 milli किंवा निमोळी अर्क 5% प्रति लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करावी. मका पिकात लष्करी अळीचा प्रादुर्भाव दिसून येत असल्यास व्यवस्थापनासाठी इमामेक्टाईन बेन्झोएट 5% 4 ग्राम किंवा स्पिनोटोरम 11.7% SC 4 milli प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. हरभऱ्यावरील घाटे अळीच्या नियंत्रणासाठी रासायनिक कीटकनाशक क्लोरंट्रानिलिप्रोल 18.5% SC 2.5 milli किंवा इमामेक्टाईन बेन्झोएट 5% SG 4 ग्राम प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून फवारणी करावी. शेतकरी बंधूंनो, अधिक माहितीसाठी cropsap.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला भेट द्या.